श्रीमती जे.आर. गुंजाळ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चांदवड येथे तालुकास्तरीय मराठा विद्या प्रसारक सांस्कृतिक महोत्सव उत्साहात संपन्न. चांदवड येथे श्रीमती जे.आर. गुंजाळ विद्यालयात आज मराठा विद्या प्रसारक समाजाच्या वतीने तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रम स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन मराठा विद्या प्रसारकचे संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, मराठा विद्या प्रसारक सेवक संचालक जगन्नाथ निंबाळकर, प्राथमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे यांचे शुभ हस्ते दीपक प्रज्वलन करून व मान्यवरांच्या उपस्थितीत सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले असून या स्पर्धकांमधून विजयी झालेल्या अर्थात प्रथम, द्वितीय क्रमांकाच्या संघास जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी संघ निवडले जाणार आहेत. सदर स्पर्धेचे परीक्षक म्हणून सातपूर विद्यालयाचे महाबळ सर व पूजा हिरे मॅडम यांनी काम पाहिले. सांस्कृतिक महोत्सवात समूहगीत गायन, एकपात्री नाटिका, समूह नृत्य इत्यादी कला आविष्कार सादर करण्यात आले. समूह गायन स्पर्धेत प्रथम क्रमांक श्रीमती जे.आर. गुंजाळ विद्यालय चांदवड, द्वितीय क्रमांक जनता विद्यालय वडाळी भोई. समूह नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक जनता विद्यालय वडबारे, द्वितीय क्रमांक जनता विद्यालय वडाळी भोई. एकपात्री नाटिकेत प्रथम क्रमांक श्रीमती जे.आर. गुंजाळ विद्यालय चांदवड, द्वितीय क्रमांक जनता विद्यालय सुतारखेडे यांनी प्राप्त केला. प्रथम व द्वितीय क्रमांक प्राप्त शाळा जिल्हास्तरीय सांस्कृतिक महोत्सवात सहभागी होतील. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मान्यवरांनी अभिनंदन केले. त्यांना स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे उपशिक्षक रमण गायकवाड व प्राध्यापक हरिबच्चाव यांनी केले. बक्षीस वितरण प्रसंगी सेवक संचालक जगन्नाथ निंबाळकर, SNJB विद्यालयाचे प्राचार्य शिवदास शिंदे, ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे, विजय कोतवाल, अशोक काका व्यवहारे, विजय जाधव, डॉक्टर सतीश गांगुर्डे, सुनील अण्णा सोनवणे, प्रकाश शेळके, सुनील तात्या कबाडे, तांदळे साहेब, ॲडव्होकेट सुदर्शन पानसरे, कैलास सोनवणे तसेच मराठा विद्या प्रसारकच्या चांदवड तालुक्यातील शाखांचे मुख्याध्यापक, शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी JRG विद्यालयाचे प्राचार्य संजय लोहकरे, सुपरवायझर गरुड सर तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.